मुलांना डब्यावर देण्यासाठी आपल्याला खास करून सुक्या भाज्याच बनवाव्या लागतात. अशा वेळी आपण कोणती भाजी देऊ शकतो, तर तुम्ही अशा पद्धतीची भेंडीची भाजी नक्कीच बनवू शकता. खूप वेळा जेव्हा आपण भेंडीची भाजी बनवतो तेव्हा ती चिकट लागते, त्यामुळे मुलं खाण्यासाठी कंटाळा करतात. ही भाजी अजिबातही चिकट होऊ नये यासाठी मी काही टिप्ससुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भेंडीची भाजी बनवण्याच्या आधीच भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची. भेंडी धुतल्यानंतर एखाद्या सुती कापडाने पुसून घ्यायची. यामुळे शक्यतोवर भेंडीची भाजी अजिबातही चिकट होत नाही. तरीसुद्धा तुमची भेंडीची भाजी चिकट होत असेल तर काय करावं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी कढाईमध्ये आपण एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. हाफ टीस्पून यामध्ये आपण मोहरी घातली आहे. मोहरी छान अशी तळसल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इतके जिरे घातलेले आहे. जिरेसुद्धा छान असे फुललेले आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. कांदा आणि हिरव्या मिरच्या या तेलावरती छान अशा तळसून घ्यायच्या. अशा पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवाल तर जे मुलं भेंडीची भाजी अजिबातही खात नाहीत ते सुद्धा तुम्हाला ही भाजी नक्कीच बनवून मागतील. आता यामध्ये अगदी थोडीशी आपण हळद टाकून घेऊया. ही भाजी बनवत असताना मिरची मी थोड्याशा मोठ्या आकारामध्ये कट केलेली आहे, कारण जेव्हा भाजी खाताना मुलांना फार जास्त तिखट वाटेल तेव्हा हे मिरचीचे काप बाजूला काढून मुलं ही भाजी आवडीने खाऊ शकतात. यासाठी भाजीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भाजी फक्त मी मुलांच्या डब्यासाठी बनवत आहे, यासाठी इतकं कमी प्रमाण वापरलेलं आहे. फक्त आपण इथे दोन मुलांसाठी भाजी बनवत आहोत. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एक पाव भेंडी वापरलेली आहे. भेंडी कट केल्यानंतर आता आपण कढाईमध्ये टाकलेली आहे. गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवरच आपल्याला ही भाजी आता शिजवून घ्यायची आहे. शक्यतोवर भेंडीची भाजी कढाईमध्येच बनवा आणि कढाई घेत असताना जाड तळाची घ्यायची, म्हणजे भेंडीची भाजी करपत नाही. आणि भेंडीची भाजी शिजवत असताना यावरती झाकण ठेवायचं नाही. जर ही भाजी तुम्ही झाकण ठेवून शिजवत असाल तर नक्कीच ही भाजी चिकट होते. कधी कधी ना आपल्याला खूप जास्त घाई असते, अशा वेळी आपण भाजीवर झाकण ठेवून भाजी शिजवून घेतो. अशा वेळी ही भाजी नक्कीच चिकट होते. ही भाजी चिकट होऊ नये यासाठी या भाजीमध्ये अर्ध लिंबू पिळून टाकायचं, म्हणजे भाजीची चवसुद्धा वाढते आणि भाजी अजिबातही चिकट होत नाही. ही भाजी छान अशी पाच ते दहा मिनटं मी कमी फ्लेमवर शिजवून घेतलेली आहे.
बघू शकता, अजिबातही आपली भेंडीची भाजी चिकट झाली नाही. आता गॅस बंद करून घेत आहे आणि मुलांचा डबासुद्धा मी इथे पॅक करून घेतलेला आहे. यानंतर भेंडीची भाजी अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, अजिबातही ही भाजी चिकट होणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.